हा, यातनी एक गोष्ट सांग ना, मुंबईत आली आहेत.
हा. असली गोष्ट सांगू?
हा.
हे ही काय लहान पोर आहेत, मला गोष्ट ऐकू.
तर आता सांग त्यासनी, लहानच आहेत ती तशी.
होय काय लाकूड सांगू?
हा, सांग सांग.
म्हणजे ती तशी नाही हा, म्हणजे पहिली माहिती लाकूड गोष्ट.
हा.
लाकूड जाता, मग तो तोडता तोडता ती कुऱ्हाड पाण्यात पडता, मग देवी येता, पहिली काढता चांदीची, नंतर काढता सोन्याची, नंतर काढता लोखंडाची.
हा. हा. हा.
आणि खरं बोलतो म्हणून तिने बक्षीस जाते का देता, बरोबर ना?
हा.
नंतर काय झाला माहितीये, तो मेलो लाकूड तोडून आळशी होता, सोन्याची मिळता चांदीची मिळता ना, आळशी होता आणि बसून खाऊ लागता, तर सगळा विकला ना त्यांना. आणि नंतर खाऊन खाऊन सगळा संपता, सोन्याची पण जाता आणि चांदीची पण जाता. नंतर पुन्हा लाकड तोडून जाता तो.
हा.
लाकड तोडून गेल्यानंतर ना त्याची बायकोना डबं घेऊन जातात एका, आता गरीब राहिली असतात ना, तर त्याची बायको डबं घेऊन जाता आणि बघता खायची विहीर ती देवीची, बघता ते पाय घसरून खाली पडतं पाण्यात.
हा. बरोबर. हा.
<laughs> आणि ह्यो परत ना कर्माने रडता परत.
हा.
तेवढं देवी येतात, देवी म्हणते काय रे बाबा आता का रडतोस? म्हणतं काय सांगू आता, म्हणतं ना माझी बायको पाण्यात पडली. म्हणतं सांग रडू नको, तुझी म्हणतं बायको काढून देतोय. तो खुश झालो आणि देवी उडी मारता आणि काढताना ती अप्सरा काढता <laughs> आणि ते का विचारता, ए ही का तुझी बायको?
हा. हा. हा.
ह्यो म्हणता होय होय, म्हणता हीच माझी बायको. आणि देवी म्हणता अरे साल्या लबाडा, मागच्या वेळी म्हणते इमानदारी होतच आणि आता सुंदर बायको बघितल्यावर होय म्हणतोस काय? टाकून म्हणतो तसा नाही म्हणता, आता ही नाही बोललं असतं ना तर रंभा काढलं असतं, बरोबर? ती नाही बोललं असतं माझी खरी बायको काढलं असतं, आणि खरं बोललं म्हणून तीन तीन बायका बक्षीस दिलं असतं. माझी म्हणता तीन बायका बसायची ऐकत नाही आहे, म्हणून म्हणता ही पहिलीच म्हणता होय.